ठाकरे सर ने मुझे कहा कि कविता पढ़नी है मराठी में मैंने पूछा कौन सी कविता सर उनका कुसुमाग्रज की कविता है कणा कहा सर आई एम सॉरी पर कणा का मतलब क्या होता है उन्होंने कहा स्पाइन छावा ये चित्रपट करके मुझे उस वर्ड का मतलब समझा कणा ओळखलत का सर मला पावसात आला कोणी कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर वाशिन पोरीसारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूळ विझली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिकलगाल खाडतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नको सर जरा एकटापणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवर वर्त, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणून जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव